प्रणिती शिंदे यांनी घेतले हिंगुलांबिका मातेचे दर्शन. सोलापूर लोकसभा मतदारसंघाच्या महाविकास आघाडीच्या उमेदवार प्रणिती शिंदे यांनी आज इंगुलांबिका माता प्रकट दिनी मंदिरात जाऊन देवीचे दर्शन घेतले. यावेळी प्रणितीताई शिंदे यांच्या हस्ते देवीची आरती करण्यात आली. देवीचे दर्शन घेऊन मन प्रसन्न झाले असल्याची भावना यावेळी प्रणितीताई शिंदे यांनी व्यक्त केली. यावेळी आमदार प्रणितीताई शिंदे यांनी दिवसाची सुरुवात गणेशपेठेतील इंगुलांबिका मातेचे दर्शन घेऊन केली. यावेळी त्यांनी देवी मातेची मनोभावे आरती केली. दरम्यान सोलापूरकरांची दुष्काळापासून सुटका होऊ दे, चांगले पर्जन्यमान व्हावे, शेतकऱ्यांच्या समस्या सुटून त्यांना चांगले दिवस यावेत असे साकडेही देवी मातेकडे घातले. यावेळी प्रणिती शिंदे यांच्यासोबत मंदिर समितीचे अध्यक्ष किशोर कटारे, सुशांत आंबुरे, श्रीकांत आंबुरे, दत्तात्रय पुकाळे, राजकुमार हंचाटे, विजय पुकाळे, सूर्यकांत महेंद्रकर, किसन गर्जे आदी पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.